नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्ष, भाजप आणि शिंदे गटाकडून दबाव आणला जात असल्याचं राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भाजप आणि शिंदे गटाची रणनीती अजित पवार यांना वेगळे करून आपली ताकद वाढवण्याची आहे असा कयास बांधला जात आहे. राजकीय सूत्रांचे मते सूत्रांचे मते भाजप आणि शिंदे गट यांची हिंदुत्ववादी भूमिका आणि काँग्रेस विरोधी धोरण हे अजित पवार गटाला मान्य नसल्यामुळे त्यांच्यावर स्वतंत्र लढवण्यासाठी दबाव आणला जात आहे. भाजपला आगामी vidhansabha निवडणुकीत एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्याची इच्छा आहे, तर शिंदे गटाला शंभर जागांची अपेक्षा आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाला किमान साठ जागांची मागणी आहे, मात्र त्यांना वीस ते पंचवीस जागाच मिळतील अशी चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाने महायुतीतील काही घटकांवर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार अनिल बेड बोडे आणि आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अजित पवार गट अस्वस्थ आहे. सुनील तटकरे यांनी या प्रक्रिये प्रकरणी थेट दिल्ली येथे तक्रार देणार असल्याचं म्हटलं आहे. या सगळ्या घडामोडींमुळे महायुतीतील मतभेद अधिक घड उघड झाले आहेत. सध्या अजित पवार यांच्या गटाकडे चाळीस आमदार आहेत. जर त्यांनी महायुती सोडली त्यांना स्वतंत्रपणे साठ जागा लढवता येतील असं मानले जात आहे. हा निर्णय घेतल्यास ते निवडणुकीत मोठ्या संख्येने जिंकू शकतात. त्यासाठी भाजप आणि शिंदे गटाने चक्रव्यूह रचला असल्याचा आरोप होत आहे. याबाबत sankalp news चॅनलनेही माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.